चेन्नईच्या महिला साईभक्तेवर दागिने चोरीचा प्रयत्न झाला असता स्थानिकांच्या हा प्रकार लक्षात येताच तत्परतेने तो चोरटा पकडला आणि त्याला चांगलाच चोप दिल्याची घटना घडली आहे. साईनगरीत पुन्हा एकदा चोरीच्या घटनेने साई भक्तांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उभे केले असून चेन्नई येथील एका महिला साई भक्ताच्या गळ्यातील दागिने चोरण्याचा प्रयत्न स्थानिकांच्या सतर्कतेने अपयशी ठरलाय. चेन्नई येथील साईभक्त महिला आपल्या पतीसोबत साईबाबांच्या दर्शनासाठी शिर्डीत आली होती. दर्शनानंतर ते दोघे रस्त्याने जात असताना एका चोरट्याने अचानकपणे तिच्या गळ्यातील दागिन्यांवर हात घालण्याचा प्रयत्न केला. महिला मोठ्या आवाजात ओरडताच तिच्या पतीसह आजूबाजूचे स्थानिक नागरिक तात्काळ धावून आले आणि चोरट्याला पकडले. यावेळी संतप्त नागरिकांनी चोरट्याला बेदम चोप दिला. हा प्रकार अगदी थोड्याच वेळात कॅमेऱ्यात कैद झाला असून तो व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहे. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती आणि पोलीस पथक तातडीने घटनास्थळी पोहोचले. जखमी महिला साई भक्तेला शिर्डीतील रुग्णालयात दाखल करण्यात आले असून तिची प्रकृती स्थिर आहे. दरम्यान चोरट्याला पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याला नागरिकांनी चोप दिल्याने त्याला रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले आहे. या घटनेत मिळालेल्या माहितीनुसार नेवासा येथील पृथ्वीराज या तरुणाने चोरी करण्याच्या उद्देशाने साईभक्त महिलेला लक्ष्य केले होते. मात्र स्थानिकांच्या सतर्कतेने त्याला चांगलाच चोप मिळाल्यानेही या घटनेत तोही जखमी झाल्याने त्याच्यावरही उपचार करावे लागले आहे. या घटनेत त्या महिला साईभक्ताचे कोणतेही दागिने चोरीला गेले नसल्याने बाहेरून आलेल्या भाविकांनीही तक्रार देणं टाळल्याने शिर्डी पोलीस स्टेशनला कोणत्याही गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली नाही. मात्र चोरीचा डाव फसला आणि त्या पृथ्वीराजने स्थानिकांचा चांगला चोप खाल्ला अशी चर्चा सध्या सर्वत्र सुरू असल्याचे दिसून येत आहे. मात्र या घटनेत शिर्डी पोलीस स्टेशन आपली चोख भूमिका बजावत असल्याने शिर्डीतील गुन्हेगारीचा आलेख कमी झाला असून गुन्हेगारांचे धाबे दणाणले आहे. यामुळे शिर्डीत शांतता आणि सुरक्षित वातावरण दिसत आहे. अशातच बाहेरील काही अपप्रवृत्ती ज्या शिर्डीत येऊन त्या पवित्र नगरीला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात, यामुळे या घटनेत स्थानिकांनी जरी रोषापोटी चोप दिला असला तरी स्थानिक सतर्क राहिल्यास उरली सुरली मोडीत निघेल अशी चर्चा ग्रामस्थांमधून होत आहे.
ये वाला एयर में ये रिंग ये पकड़ेगा और और इधर इधर ऐसा मारेगा। वो टाइम मैं मैं, मैं चेन्नई से आता हूँ।
हुआ सर आपके साथ और कहाँ से आए आप?
Uh, we came from Chennai. We want to have a darshan for Sai Baba temple. We came by walk. We and my wife near Bhakta Nivas. Uh, suddenly that unknown person came and trying to snap her earring, but he failed. So in that uh, moment, she he suddenly slapped her my wife's face twice. It was happened. Then we gave a complaint to the police uh, station as per advice uh, inspector. I am Vaitish.
Place for your native place.
My native place is Chennai. Uh, my native place is Chennai.
You
I am coming from Chennai.
where?
Uh, in Alwarpet. In Alwarpet in Chennai, it is a main place in Chennai. Uh, we are coming uh, once in a three months. We are coming here. For past fifteen years we are coming. It was like it never happened like that. In a heritage place, it was happened like that. It is uh, very, very dangerous. The people are very, very dangerous to travel like this. And that incident is very, very suffer us.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध.
आमचा पत्ता शिर्डीनगर मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.